काल मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवरती नरहरी झिरवळ आणि त्यांचे काही सहकारी आमदार जे की आदिवासी समाजातनं येतात, एस टीमधून धनगरांना आरक्षण देण्याचा त्यांनी प्रखर विरोध केला मित्रांनो, आणि मुख्यमंत्री त्यांना भेट देईनात. कित्येक तास ते मंत्रालयात बसून राहिले मंत्रालयाच्या समोर, परंतु त्यांना मुख्यमंत्र्यांनी भेट काही दिली नाही किंवा ती नाकारली असं समजा. आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपल्या समाजात आपल्याला मतदान होणार नाही या भीतीपोटी समाजाची आपण किती दया करतो हे दाखवण्यासाठी नरहरी झिरवळ असतील, सावरा असतील, असे अनेक आमदार आहेत आदिवासी समाजात येतात, त्यांनी एस टीतून धनगरांना आरक्षण देऊ नये या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांसमोर जे आंदोलन केलं ते राजकारण आहे केवळ. आता सध्या रा महाराष्ट्रामध्ये ना उपोषणाचं म्हणा किंवा रा आंदोलनाचं पेव फुटलं आहे, तर यातच हे एस टीतून धनगरांना आरक्षण याचा विरोध करण्यासाठी जे आपल्याच सरकार विरोध विरोधात त्यांनी आंदोलन पुकारलं आहे, हे क महायुतीला जड जाणार का असं चित्र सध्या उपस्थित झालं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे आंदोलन खरंच राजकीय आहे की आपल्या समाजासाठी आहे? कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.